नमस्कार. अखिल भारतीय दिव्यांग सेना, मोहम्मद युसुफ मोहम्मद फारूक खान प्रति अतिमहत्त्वाच्या स्मरणपत्र माननीय सक्षम अधिकार न्याय अधिकारी तथा आयुक्त दिव्यांग कल्याण यांच्या न्यायाधिकार, महाराष्ट्र राज्य, पुणे. माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई. माननीय मंत्री, सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग, महाराष्ट्र, मुंबई. माननीय जिल्हाधिकारी साहेब, ठाणे. विषय: स्थानिक स्वराज्य संस्थांकडून स्टॉल मिळवणाऱ्या दिव्यांग लाभार्थ्यांच्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभ बंद करण्याबाबत. संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत देण्यात येणारा निधी शहरी भागात बंद, गतिमंद ऐंशी ते शंभर टक्के अस्थिव्यंग, कोणत्याही हालचाल न करणाऱ्या आणि शंभर टक्के पूर्ण अंध व्यक्ती, सरकारी नोकरी असणाऱ्यांना वगळून करण्याबाबत ग्रामीण भागात विनाअट निधी देण्याबाबत. महोदय, उपरोक्त संघटनेशी आपण सुपरिचित असालच. दिव्यांगांच्या विविध समस्यांच्या अनुषंगाने आमची संघटना नित्यनियमाने संघर्ष करत असते. या संघटनेच्या अनेक निवेदक निवेदनांवर आपण निर्णय घेऊन दिव्यांगांना दिलासा देण्याचे काम केले आहे. त्याबद्दल आम्ही आपले शतशः ऋणी आहोत. सध्या अनेक दिव्यांगांना संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत अनुदान देण्यात येत असते. हे अनुदान शहरी आणि ग्रामीण भागातील दिव्यांगांना अटीशर्तीनुसार देण्यात येत आहे. मात्र दिव्यांग व्यक्ती अधिकार दोन हजार सोळा कायदे अन्वये दिव्यांग कल्याण आयुक्तालयांच्या निर्देशानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांकडून त्यांच्या स्व उत्पन्नावरील पाच टक्के रक्कम दिव्यांगांच्या उत्पन्नासाठी खर्ची करण्यात येत आहे. तसेच याच रकमेतून त्यांना रोख रक्कम देण्यात येते. धन्यवाद. राखीव निधी देखील वितरित करण्यात येत असतो. त्यामुळे शहरी भागातील दिव्यांगांना सक्षम होण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांचे सहाय्य मिळत असल्याने संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत देण्यात येणारा निधी शहरी भागामध्ये बंद करण्यात यावा. तसेच ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई आदी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सामाजिक न्याय विभागांमार्फत अनेक दिव्यांगांना सक्षम करण्यासाठी स्टॉलचे वाटप करण्यात आले आहे. हा स्टॉल ज्या दिव्यांगांना मिळणे आहेत ते दिव्यांग आर्थिकदृष्ट्या स्थिर स्थावर होत आहेत. त्यामुळे अशा दिव्यांगांना संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत देण्यात येणारे अनुदान तात्काळ बंद करण्यात यावी. मात्र हा निधी बंद करीत असताना जे गतिमंद ऐंशी ते शंभर टक्के अस्थव्यंग, कोणत्याही हालचाल न करणाऱ्या आणि शंभर टक्के पूर्ण अंध व्यक्ती, सरकारी नोकरी असणाऱ्याला वगळून यांना या योजनेमध्ये फक्त दरवर्षी हयातीचा दाखला घेऊन उत्पन्नाच्या दाखलाची अट शिथिल करून कायम ठेवण्यात यावे. या घटकांना उद्योग व्यवसाय करणे अवघड असते. परिणामी त्यांच्या पालकांना गतिमंद आणि आधी अंधांची काळजी घेण्यासाठी घरातच राहावे लागत असल्याने त्यांच्या उत्पन्नावरही परिणाम होत असतो. म्हणून इतर दिव्यांगांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ देणे बंद करून अंध आणि गतिमंद निधीमध्ये वाढ करून त्यांना तो वितरित करावा. हा निधी देत असताना केवळ निवासाचा दाखला, वीज बिल, आधार कार्ड, गॅस पावती आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांचा दाखलाच ग्राह्य धरण्यात येत यावा. दुसरी आणि तेवढीच महत्त्वाची बाब म्हणजे सन दोन वीस आठ दोन हजार एकोणीस शासन निर्णयानुसार संजय गांधी निराधार योजनेसह अन्य योजनांचा लाभ मिळवण्यासाठी लाभार्थ्यांना कमाल पन्नास हजार उत्पन्नाच्या रुपयांच्या उत्पन्नाची मर्यादा घालण्यात आलेली आहे. वास्तविक पाहता अशा उत्पन्नाचा दाखला घेण्यास गेल्यास तहसील कार्यालयातील कर्मचारी दिव्यांगांची चेष्टा करतात, कारण वर्षाला पन्नास हजार रुपयामध्ये शहरी काय ग्रामीण भागामध्येही कोणत्याही माणसाचा खर्च भागणारच नाही. त्यामुळे उत्पन्नाची ही अट गैरवर गैरलागू ठरत आहे. ती अटच रद्द करण्याची नितांत गरज आहे किंवा कमीत कमी एक लाख रुपये उत्पन्नाची मर्यादा वाढविण्यात यावी. तसेच ग्रामीण भागातील दिव्यांगांना अनेक सुविधांसाठी झगडावे लागत असल्याने ग्रामीण भागात कोणत्याही प्रकारची अट न लादता केवळ स्वी अर्ज स्वीकारून संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभ देण्यात यावा. त्यासाठी जसे कोविडच्या काळात कागदपत्रा कागदपत्रांची अट शिथिल केली होती, त्याच धर्तीवर कायमस्वरूपी कागदपत्रांची अट शिथिल करण्यात यावी ही विनंती. धन्यवाद.